जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 7 जुलै 2025 म्हणजे आज रोजी आलेले हे परिपत्रक आहे. सर्व सीओ साहेबांना कळवण्यात आलेले आहे. या ठिकाणी विषय पाहूया. जिल्हा परिषद शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती बदली पोर्टलवर अद्ययावत करण्याबाबत. बघा, आता ऑनलाईन पोर्टलवर जे आपण ते पाहणारच आहेत, ऑनलाईन पोर्टलवर रिक्त पदांची माहिती कुठे टाकणार आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर आता लवकरात लवकर म्हणजे आजची 7 तारीख बघा, 7, 8, 9, 10 या 4 दिवसात कोणत्याही परिस्थितीमध्ये 10 तारखेपर्यंत त्यांना रिक्त पदांची माहिती बदली पोर्टलवर अपडेट करणे आवश्यक, अद्ययावत करणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपण पाहूया. विषयाबाबत विविध जिल्हा परिषदेकडून शिक्षकांच्या रिक्त पदाबाबत भरलेल्या माहितीमध्ये सुधारणा करणे, नावे वगळणे आणि नव्याने नावे समाविष्ट करण्याबाबत करण्यात आलेल्या विनंतीमुळे व जिल्हा परिषदाकडून करण्यात आलेल्या अशा बदलामुळे पोर्टलवर भरण्यात आलेली रिक्त पदांची माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे. बघा, आता ऑनलाईन पोर्टलवर रिक्त पदांची माहिती अद्ययावत करणे आता सुरू होणार आहे आजपासून 4 दिवस. त्यामुळे मे Vinsys IT services private limited Pune यांनी संदर्भातील पत्रान्वये सूचित केल्यानुसार सर्व जिल्हा परिषदांना खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. म्हणजे ग्रामविकास विभागाला विन्सिस कंपनीने पत्र पाठवलं होतं का आम्हाला आता त्या पोर्टलवर रिक्त पदांची यादी अद्ययावत करण्यात यावी आणि त्यांनी आता सर्व आता ग्रामविकास विभागाने सर्व जिल्हा परिषदांना हे पत्र काढलेले आहे. बदली पोर्टलवर रिक्त पदांची माहिती अद्ययावत करण्यासाठी 4 दिवसांच्या कालावधीमध्ये बदली पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. बघा, 4 दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे आजपासून 4 दिवस म्हणजे आजची तारीख 7 जुलै, 7, 8, 9, 10, 10 तारीख ही अंतिम राहील. तोपर्यंत सर्व जिल्हा परिषदांनी त्या रिक्त पदांची यादी पोर्टलवर अद्ययावत करणे आवश्यक आहे. सदर कालावधीमध्ये गट शिक्षणाधिकारी यांनी बदली पोर्टलवरील शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती अद्ययावत करावी. तसेच गट शिक्षणाधिकारी यांनी अद्ययावत केलेल्या माहितीची पडताळणी करून सदर माहिती शिक्षणाधिकारी यांनी अंतिम करावी. केलेल्या कालावधीमध्ये कारवाई पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांची असून याकरता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. म्हणजे तिची अंतिम तारीख 10 जुलै 2025 अशी आहे. त्यानंतर कोणत्याही परिस्थितीत ती तारीख वाढवून मिळणार नाही. याची सर्व जिल्हा परिषदांच्या नोडल अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. आता ऑनलाईन पोर्टलवर आजची स्थिती काय आहे आणि ते रिक्त पदांची यादी कुठे असणार आहे ते या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. फेज 3 वर आल्यानंतर सर्वात शेवटी तुम्ही पाहू शकता बघा, शिक्षण अधिकाऱ्यांनी बदली पात्र, बदली अधिकार पात्र, विशेष संवर्ग भाग 1, भाग 2 यांच्या याद्या पुन्हा जाहीर करणे याची तारीख होती बघा 5 जुलै 2025 ते 6 जुलै 2025. ऍक्शन कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे ही प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता मात्र रिक्त रिक्त पदांच्या जागा, रिक्त जागा या ठिकाणी दाखवणार आहेत. जागा या तुम्हाला दाखवणार आहेत. तर रिक्त पदाच्या जागा कुठं दाखवणार आहेत हे बघा, तुम्ही पाहू शकता बघा, जिल्हा अंतर्गत हे जी टॅब आहे याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी यादी बघा, नंतर या रिक्त पदांच्या जागा या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत. ते आपण या 4 दिवसात या ठिकाणी आपल्याला ते दिसणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.